मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्या व्हिडिओचा खूप सारा आनंद आपण लोकांनी घ्यावा, हीच माझी काय ती माफक अपेक्षा. मित्रांनो, खरं तर टायटल थंबनेल वाचून तुमच्या थोडंसं डोक्यामध्ये एक थोडा राग सुद्धा आला असेल किंवा थोडंसं वेगळं काहीतरी वाटलं असेल, पण मित्रांनो हे सत्य आहे, ते तुम्हाला मान्य करणं गरजेचं आहे. आता झालंय असं, तुम्ही अनेक ठिकाणी बातम्या पाहिल्या असतील की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये जे पण आतापर्यंत काय झालं त्या सगळ्याच्या पालत्या घड्यावरती पाणी गेल्यासारखं झालं असं म्हटलं जातंय. देशमुख कुटुंब मॅनेज झालं. देशमुख कुटुंब मॅनेज झालं म्हणजे नक्की काय झालं? मॅनेज हा शब्दाचा तसा कोणता अर्थ तुम्ही घेताय किंवा मॅनेज होणं म्हणजे नक्की काय करणं किंवा काय झाले, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं. तर मित्रांनो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी देशमुख कुटुंबाची एक वेगळी बाजू जी तुमच्यासमोर मी मांडणार आहे. देशमुख कुटुंब ह्या वेगळ्या विचारातून, एका वेगळ्या धाटणीतून त्यांनी काय विचार तसा केला हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी यांच्यातून घेतलेली काढतापाय किंवा माझा आता त्याच्याशी संबंध नाही किंवा मला काय होतंय तिथे ते माहीत नाही असं जरांगे पाटलांनी सांगणं आणि प्रकरण पूर्णपणे गुंडाळणं जाणं, पूर्णपणे शांत होणं, याचा हा, हा योगायोग नाहीये, तर हे घडलंय, हे घडवलंय. तर कुठेही जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहता आपलं बोल की भावा हे युट्यूब चॅनल. झालंय असं मित्रांनो, सध्या आपण जर विचार केला सगळीकडे, म्हणजे एकूण ओव्हरऑल जर विचार केला तर इथं कुठलंही प्रकरण असलं तरी जास्त दिवस टिकत नाही ते किंवा जास्त दिवस ते पटलावरती राहत नाही. पण त्याला अपवाद होतो संतोष देशमुखांचं प्रकरण, जे जवळजवळ तीन महिने हायलाईटमध्ये राहिलं. तीन महिने खूप चांगल्या पद्धतीनं मीडियानं सुद्धा त्याला खूप उचलून धरलं. मीडियामध्ये सुद्धा मुंबई तक सारखा चॅनल असेल किंवा आपला न्यूज एटीनचा जो चॅनल आहे ते त्यांनी प्रत्यक्ष लाईव्ह गोष्टी काहीतरी दाखवल्या तिथल्या. पूर्णपणे फोकस त्यांच्यावरती केला होता त्यांनी, परंतु नंतर काय झालं माहित नाही, कारण शेवटी त्यांच्यावरती सुद्धा बॉस असतात आणि त्या बॉसचं त्यांना ऐकावं लागतं, त्यांची इच्छा असो वा नसो. त्याच्यामुळे त्याच्यानंतर ते प्रकरणच बंद झालं. त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी समोर आल्या होत्या त्या स्टॉप झाल्या. जिथं मेनस्ट्रीम मीडिया समोर जात नाही, जिथं मेन मीडिया ज्याला अधिकार आहे, ज्याला सगळ्या गोष्टी, ज्याच्याकडे सेफ्टी आहे, ती लोकं तिथं जात नाहीत, तर मग सर्वसामान्य युट्यूबर झाले, सर्वसामान्य मीडियावाले झाले, ते शक्य ते जाण्याची रिस्क घेणारच नाहीत. आणि मी याच्यामुळे हेच प्रकरण दाबलं गेलं. दाबलं गेलं म्हणजे नक्की काय झालं, तर या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराड आणि एकूणच त्यांच्या दहा जणांच्या टोळीवरती जे काही गुन्हे, ज्या काही गोष्टी नोंद झाल्या होत्या, त्याची एकाएकी शांतता सगळीकडे बसायला लागली. त्याच्यानंतर जेलमध्ये जिथं वाल्मिक कराड आणि त्यांची गँग आहे तिथे त्यांना व्ही I P treatment दिली जाते असेही म्हटलं जाते. आणि मुळात विषय असा झाला की त्याला आता प्रश्न विचारायला सुद्धा कोणी कुठं जात नाही. ना तुरुंग प्रशासनाला कोणी प्रश्न विचारते, ना प्रश- आपल्या गव्हर्नमेंटला कोणी प्रश्न विचारते, ना गृहमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारतंय? झालंय सगळं व्यवस्थित झालंय, आयटेलेटेड झाले, फक्त याच्यामध्ये एक एकाच नुकसान झाले, ते म्हणजे धनंजय मुंडेंचं. धनंजय मुंडेंचं नुकसान झाले म्हणजे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेले आणि त्याच्यामुळे त्या जिल्ह्याचं पालकमंत्री त्यांना मिळालं नाही. त्याच्यामुळे ही पाच वर्ष कमीत कमी धनंजय मुंडेंसाठी अत्यंत वेदनादायी आणि त्यांच्यासाठी एक संकटाचा काळ म्हणा किंवा एका स्ट्रगल पिरियड त्यांच्यासोबत हा आलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींमधून देशमुख कुटुंब मॅनेज झालं असं का म्हटलं जाते? किंवा देशमुख कुटुंब मॅनेज झालं म्हणजे नक्की काय झालं? मॅनेजचा शब्दार्थी अर्थ काय होऊ शकतो? पहिली गोष्ट तर मित्रांनो, देशमुख कुटुंबाला त्या ठिकाणी आता घर बांधून देण्यात येत आहे, ते स्लॅबचं बंगला टाईप म्हणजे आरसीसी मध्ये. ते कोण बांधून देत आहे? तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे, म्हणजेच आपले शिंदे साहेब. शिंदे साहेब त्यांना घर बांधून देत आहेत. शेवटी माणूस गेला, कितीही काय केलं तरी संतोष देशमुख परत येऊ शकत नाहीत. ऐन तारुण्यात गेले ते, घर उघड्यावरती पडलं, मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांना पुढे जाऊन त्यांचं आयुष्य घडवायचंय. हेच रोज ते मीडियाला स्टेटमेंट देत राहिले, रोज मीडियासमोर येत राहिले, रोज त्या गुंडांविषयी वाईट वाईट बोलत राहिले, तर भविष्यात यांना त्रास होऊ शकतो ह्या गोष्टीचा, म्हणून कुटुंब मॅनेज झालं असं म्हणता येईल. परंतु हे कुटुंब मॅनेज होऊ नये म्हणून सुद्धा प्रयत्न करणारे खूप लोक होती, ज्यांना हे राजकारण होतं, ज्यांचा राज याच्यामध्ये राजकारणच करायचं होतं, त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. परंतु शेवटी विषय असा झाला, विषय इतका पूर्णपणे रेग्युलेटरमध्ये जातो किंवा पूर्णपणे एका वेगळ्या विषयामध्ये हा विषय गेला आणि त्याच्यानंतर मग देशमुख कुटुंबाला कुठेतरी समजलं किंवा समजून घेणं गरजेचं होतं की जास्त ताणल्यामुळे ते तुटणार आहे एक दिवशी, सो तुटू नये म्हणून जो काही प्रयत्न करणं गरजेचं होतं, म्हणून जो काही प्रयत्न केला गेला, हा प्रयत्न इतक्या भयानकतेने किंवा इतक्या विश्वासार्हतेच्या पलीकडे जाऊन करण्यात आला, त्याच्यामुळं देशमुख कुटुंबाला कुठेतरी निर्णय घ्यावा लागला. शेवटी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्यांना ग्वाही दिली की लवकरच तुम्ही तुमचा तुमचा विषय आम्ही क्लिअर करू. सो त्याच्यामुळे देशमुख कुटुंब मॅनेज झालं. मुळात देशमुख कुटुंबाला राजकारण करायचंच नव्हतं. असताना ते भारतीय जनता पार्टीचं त्यांचं म्हणजे एकूणच पक्ष, त्या पक्षाचे ते कार्यकर्ते होते किंवा अधिक तिथले बूथ प्रमुख वगैरे ते संतोष देशमुख होते. या सगळ्या गोष्टींमधून झालं एक की देशमुखांना राजकारण या बाकीच्या भानगडीत न पडता धनंजय देशमुखांना आपलं स्वतःचं घर होतंय, मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलला जातोय. त्याचबरोबर ते ज्या माऊलीचे पती वारले म्हणजे त्या देशमुखांच्या पत्नी, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी एक नोकरी देण्यात आली साधी एका अंगणवाडीवरती किंवा असं काहीतरी. तर सो त्यांच्यामुळे त्यांचं घर पुन्हा एकदा एका रुळावरती आलेलं आहे आणि त्यांना ते आलेलं कोणाच्या तरी फायद्यासाठी, कोणाचा तर राजकारणात फायदा होणार आहे म्हणून आम्ही तुटत ताणत राहू हे योग्य नाही, म्हणून देशमुख कुटुंब मॅनेज झालं. आता तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये करा व्यक्त. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.